हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलचे तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे.
रगडा पॅटीस.
आज बनवणार आहे रगडा पॅटीस.
तर चला आता आपण बनवूया रगडा पॅटीस.
तर हे बघा, मी वाटाणे घेतलेले आहेत आणि बटाटे घेतलेले आहेत. तर चला आता आपल्याला बटाटे उकडून घ्यायचे आहेत. तर मी एक कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये पाणी टाकते. आता आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. तर बटाट्यांना असं करून टाकायचे म्हणजे लवकर उकडतात ते बटाटे.
व्यवस्थित घे ना त्याला पाठीमागून. हा, असे घे ना.
बघा असे घ्यायचे, दोन तीन शिट्या मारून बटाटे उकडून घ्यायचे. चला तर हे बघा ते वाटाणे, त्याच्यात आपण रगडा बनवणार आहोत. चला तर आपले बटाटे आता झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि आता आपल्याला हे बघा, हे मी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला पाण्यातून हे करून घ्यायचे आहेत नरम. हे बघा असे असे घ्यायचे आहेत. असे धुवून घेतल्यावरती त्याचं लालसरपणा पाणी आपण काढून टाकायचं आहे. बघा. चला तर आपली आता बटाटे थंड होईपर्यंत आता आपण चटणी करून घेऊया. तर हे बघा, ही मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे बघा, ह्याच्यातून मी धुवून घेत आहे कोथिंबीर. तर चला आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. मी घेतलेल्या आहेत तीन चार मिरच्या. हे बघा बारीक करून टाकायच्या आहेत आपल्याला. हे बघा अशा अद्रक घेतलेला आहे, अद्रक घ्यायचा आहे छोटा कटकं करून. बघा असे खूप मिरची घेतलेली आहे, थोडासा तिखटपणा पाहिजे म्हणून. तर चला आता आपण जिरा टाकूया एक चमचा, थोडीशी साखर टाकायची आहे. चला तर आता आपण मिक्सरला लावूया. त्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, असं लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली बटाटी.
चवीनुसार. आता आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे असं. तर चला आता आपले बटाटे आपल्याला काढायचे आहेत कुकरमधून. चला तर हे बघा आपले बटाटे शिजलेले आहेत. आता आपण एका असं चम आपला चाकू टाकून घेतल्यावरती आपल्याला लगेच समजतो बटाटे शिजलेत की नाही ते. बघा मस्तपैकी असं. आता आपल्याला पंख्याखाली थंड करत ठेवायचे आहे त्यांना. तर हे बघा आपण रगड्यासाठी वाटाणे घेतलेत, ते आता आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहेत शिजायला. तर हे बघा थोडा पाणी टाकायचं आहे आपल्याला, जेवढा लागेल तेवढा. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले वगैरे टाकायचे आहेत. हळद टाकायची एक चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची, एक चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा आपला मस्त गरम मसाला टाकायचा आहे, एक चमचा धना मसाला टाकायचा आहे आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार, एक चमचा टाकूया आपण. आणि आपल्याला तेल टाकायचं आहे एक पळी, एक पळी तेल टाकूया. तर चला आता आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे, शिट्या होऊन द्यायचे चार पाच. तर आता आपण चला तर दुसरी प्रोसेस बघूया. चला तर हे बघा बटाटे आता तर बटाटे आता थंड झालेले आहेत, तर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर हे बघा असे सोलून घ्यायचे आहेत, गरमच आहेत अजून. इकडे रगड्याचे शिट्या होत आहेत, बारीक करून घ्यायचे आहे. बघा इकडे माझ्या शिट्या होत आहेत कुकरच्या. बघा झालेल्या आहेत आता बारीक, मस्तपैकी असं बारीक करून घेतलेला आहे.
पोहे आपण भिजत टाकलेले ते एक वाटी, कोथिंबीर टाकायची आहे अर्धी वाटी. आता आपल्याला लागणारे मसाले आहेत. एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. चला आता आपण मिक्स करून घेऊया. बघा असं घ्यायचं आहे हातानेच मिक्स करून, बघा असं. चला तर हे बघा असं मळून घेतलेलं आहे आता. तर चला आता आपल्याला हे करायचे आहेत वडापावसारखे वडे. बघा असे असे घ्यायचे आहेत करून, बघा असे ठेवायचे. दोन्ही साईडून चांगले व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. बघा असं मस्तपैकी असे तुम्ही पण बनवा, तुम तुम्ही पण बनवा तुमच्या घरी असे साधे सिंपल आहे बनवण्यासारखं. आता मुलांना सुट्टी पडलेली आहे. बघा आपले रगडा पॅटीस इकडे रगडा झालेला आहे तयार. आता थंड होण्यासाठी मी ठेवलेला आहे. रगडा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे टाकणार आहे मी, हे बघा हे टाकायचे आहेत, एकच टाकणार आहे कारण थोडासा जाडसर होण्यासाठी. तर हे बघा असं. आणि आपल्याला आता इकडे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. थोडासा आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये मस्तपैकी असं.
तर हा बघा असा आपला रगडा तयार झालेला आहे. तर आता थोडासा मी पाणी टाकणार आहे. हे बघा मस्त असा छान असा झालेला आहे. तर चला आता आपल्याला त्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर आता आपण इकडे असं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. इकडं आता आपण पॅटीसला हे करून घेऊया. तेल टाकायचं आहे तव्यामध्ये. आता आपल्याला हे लावायचे आहेत पॅटीस. हे बघा असे छानपैकी असे करून घ्यायचे. तेल सोडायचं आहे चांगलं असं. दोन्ही सा साईडून आपल्याला शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा इकडे आपल्या रगड्याला उकळी आलेली आहे. हे बघा मस्त असे झालेले आहेत. हे बघा बघा मस्त असे घ्यायचे, दोन्ही साईडून शेकून. बघा असे मस्तपैकी. हे बघा असे भरपूर असं तेल लागतं त्याला. छानपैकी असे शेक झालेले आहेत. चला तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा असे मस्तपैकी असे झालेले आहेत. बघा पॅटीस केलेले आहेत, रगडा पॅटीस. तर चला आता आपण बनवूया रगडा. चला तर या सगळ्यांनी खायला. मस्तपैकी अशी आपली रगडा पॅटीस तयार आहे. एक नंबर झालेली आहे. चला तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. आवर्जून सांगा कमेंटमध्ये कसं झालेलं आहे माझा रगडा पॅटीस. चला तर जय सद्गुरू.